एसटी कर्मचाऱ्यांना वाली कोण? पगार तर नाहीच, दिवाळीच्या ॲडव्हान्सचीही प्रतीक्षा. एसटी कर्मचाऱ्यांचे वेतन 7 तारीख उलटून गेले तरी अद्याप झालेले नाही. त्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र नाराजी आहे. महायुतीचे नवे सरकार आल्यावर राज्य परिवहन मंडळाच्या कर्मचाऱ्यांची परिस्थिती सुधारणा होईल अशी एसटी कर्मचाऱ्यांना अपेक्षा होती, पण नवे सरकार येऊनही अजून पगार झालेला नाही. घरखर्च, हप्ता कसा भरायचा असा प्रश्न कर्मचाऱ्यांना सतावत आहे. या दिवाळी ॲडव्हान्सही जमा न झाल्याने कर्मचाऱ्यांमध्ये संताप व्यक्त केला जात आहे. पगार वेळेवर होत नसल्यामुळे अनेक अडचणी त्यांच्या कुटुंबियांसमोर येत आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा कर्मचारी एसटी प्रशासनावर नाराजी व्यक्त करत आहेत. एसटी कर्मचाऱ्यांना राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन देण्यात यावे अशी प्रमुख मागणी एसटी कर्मचाऱ्यांची आहे. कारण एसटी कर्मचारी आणि शासकीय वाहनचालक दोघांना समान दर्जा दिलेला नाही. मंत्र्यांचे किंवा मोठ्या अधिकाऱ्यांचे शासकीय वाहन चालवण्यासाठी किमान 10 वर्षाचा अनुभव असावा लागतो. या चालकाला 50 ते 55 हजार रुपये महिन्याला पगार मिळतो. त्याशिवाय भत्ते असतात. सगळं मिळून त्यांच्या हातात महिन्याला सुमारे 75,000 रुपये पगार मिळतो. मात्र अनेक प्रवाशांची जबाबदारी असलेल्या एसटी महामंडळाच्या बस चालकाला अवघा 24,000 रुपये पगार मिळतो. शासकीय चालकाला शेवटच्या वेतनाच्या 50% पेन्शन मिळते. आता सेवानिवृत्त झालेल्या एसटी बस चालकाला 4,000 रुपये पेन्शन मिळते, तर जुन्या सेवानिवृत्त झालेल्या एसटी बस चालकाला 1 किंवा 2,000 रुपये पेन्शन मिळते. हीच एसटी कर्मचाऱ्यांची नाराजी आहे. ही नाराजी दूर ठेवूनही एसटी चालक आणि वाहक आपली जबाबदारी नियमितपणे पार पाडत असतात. तरीही सरकारकडून आश्वासन देऊन पाळले जात नाही. निदान आहे तो पगार तरी वेळेवर मिळावा यासाठी कर्मचाऱ्यांनी संप केला होता. यावेळी उच्च न्यायालयाने गठीत केलेल्या समितीची शिफारशीनुसार कारवाई होत नाही. या समितीने कर्मचाऱ्यांचे पगार 7 ते 10 तारखेदरम्यान करण्यास सांगितले होते, परंतु अद्याप एसटी कर्मचाऱ्यांना वेतन मिळालेलं नाही. त्यामुळे सर्व कर्मचारी हवालदिल झाले आहेत.
इन्फिगो I care hospital, Badlapur पश्चिम रेल्वे स्टेशनच्या अगदी समोर आणि वैशाली टॉकीजच्या बाजूला. तुम्हाला डोळ्यांच्या संबंधित कोणत्याही समस्या असल्यास इथे आहेत अनुभवी डॉक्टरांची टीम आणि अत्याधुनिक मशिनी. त्याचबरोबर मॉड्युलर OT आहे, जिथे तुम्ही मोतीबिंदू, काचबिंदूचे ऑपरेशन करू शकता. आणि एवढंच नाही तर इथे ऑप्टिकलसुद्धा अवेलेबल आहेत. मग आत्ताच व्हिजिट करा इन्फिगो I care hospital, Badlapur पश्चिम.